खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकढी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
हे त्रिवार सत्य आहे. या इचलकरंजी शहराला माझ्याशिवाय कोण पाणी देणार नाही अशा पद्धतीची खोटी मर्यादा करणारा हा आमदार, त्याला शहरात दाखवायची पाळी या निमित्तानं तुम्ही त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. प्रामुख्याने मी त्यांच्यावर जाहीर आरोप हे सत्य त्या ठिकाणी सांगतो. वारण्याच्या योजनेला खरं खोटं कोणी काम केलं असेल तर प्रकाश आवाडेंनी केलं आणि हे सगळं राजू शेट्टींच्या नावावर त्या ठिकाणी खपवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ही sulkud योजना मंजूर झाली, ती त्यांच्या होता, आमच्या म्हणून त्याला सुद्धा या ठिकाणी समाधी घातली आणि मुस्लिम समाजाला उठून ठेवण्याचं काम जरी कोणी केलं असेल तर या ठिकाणी आवाडेंनी केलं, हे पुन्हा सत्य आहे. आपण या जनतेशी खेळता, या जनतेला तुम्हाला 30-40 वर्ष या राज्याचं नेतृत्व करण्याचं, या इचलकरंजी शहराचं नेतृत्व विधानसभेत करण्याची संधी त्या ठिकाणी दिली. आता दिवस पाण्यासाठी वंचित राहणारा आज समाज, जनतेला तुम्हाला काय वाटत नाही का? अशा पद्धतीची भावना आज सर्वसामान्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाले. आवाडे साहेब, हे काळ त्या ठिकाणी तुम्हाला माफ करणार नाही अशा पद्धतीची.